तर मित्रांनो, आपली फ्रेम घेऊन झालेली आता. स्पेशली बघायला गेलं तरी गाडी मला सूट पण करते.
Love to the mall with a couple capos and a hundred fucking dimes. Call up slaughter gang, you get your shit popped. Draco with a.
so hey मित्रांनो, हे friends, welcome and welcome back to my channel again. So मित्रांनो, परत एकदा मी घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन व्लॉग आणि I hope so तुम्ही एकदम मस्तच असाल, because माझे व्लॉग बघते मग ऑब्वियसली तुम्हाला हसायला येतच असेल. सो आज आपला असं होतं की आज आपली स्पेक्स घ्यायला जायचं होता. माझा तुम्ही बघितला असाल माझ्या लास्ट व्लॉगमध्ये काही, त्याच्यामध्ये मी ट्रान्सपरंटवाला एक स्पेक्स घालतो आहे त्याच्यामध्ये, बट तो माझा स्पेक्स आहे ना थोडा मला मला चेंज करायचं वाटलं, वेगळा लुक करायचा वाटला, म्हणून आता मी चाललो आहे स्पेक्स घ्यायला. आणि हा अजून एक आपल्याकडे आला एक नवीन मेंबर. सो तुम्हाला मी दाखवतो तो कोण नवीन मेंबर आहे. सो बघायला गेला तर माझा तो पहिलावाला जुना ओल्ड मेंबर आहे तो तर माझ्यासाठी आहेच, बट हा एक थोडा न्यू आहे. सो तुम्ही बघून स्वतः तुम्ही खुश व्हाल काय काय नाही ते तुम्हाला आता मी दाखवतो नवीन मेंबर कोण आहे. बूम. सो गाईज, हा बघा, हा आपला नवीन मेंबर आहे, ड्यूक वन ट्वेंटी फाईव्ह. आज आपली फर्स्ट राईड आहे ड्यूक वन ट्वेंटी फाईव्ह. तो आपण बघूया आणि पहिला स्पेक्स करायला जाऊया आपण. तर या गाडीचं स्पेशली बघायला गेलं तरी गाडी मला सूट पण करते. बघू आपण एकदा राईड करूया बाईक घेऊन. तर मित्रांनो, आपण शॉपवरती आलेलो आहे. हा बघा, हाच आहे शॉप. आता आपण जाऊ, पहिला आपला स्पेक्स घेऊ.
जाताना येताना सगळीकडे
क्या भाई, सलाम वालेकुम भाई.
तुम्हाला कसं दिसतं? एवढे दिवस तुम्हाला कळत नाही की तुमच्या नजरेला काही.
तर मित्रांनो, आपली फ्रेम घेऊन झालेली आहे आता. ही आपली फ्रेम आहे नवीन स्पेक्सची. सो आता बघा, कमेंटमध्ये सांगा कशी वाटते ही फ्रेम. चला निघूया, बाय. आपण आता स्पेक्स घेऊन इथून निघालेलो आहे. सो आपण जरा आता एका कामासाठी बाहेर जाऊ, थोडं काम होतं यासाठी जाऊ.
सो हे मित्रांनो, आपली सगळी कामं झालेली आहेत. आपण आता घरी आलेलो आणि आता संध्याकाळची इव्हिनिंगचे सहा साडेसहा वाजलेले. सो आता मी निघत होतो आणि हां, तुम्हाला मी एक्सपिरियन्स सांगतो माझ्या त्या ड्यूकबद्दलचा. तर अतिशय बघायला गेलं तर चांगलाच होता एक्सपिरियन्स. गाडी एकदम स्मूथ आहे आणि तसं बघायला गेलं ना तर जी माझी सी बी आर आहे, जी ज्या त्या सी बी आरमध्ये जो फील येतो ना तो बघायला गेलं तर ते बाईकमध्ये बिलकुल नाही. मला असं वाटत होतं की मी नॉर्मल गाडी चालवतो आहे, नॉर्मल ज्या बाईक असतात रेग्युलर त्या मी बाईक चालवतो आहे, बट त्याच्यामध्ये माझ्या सी बी आरमध्ये आणि त्याच्यामध्ये खूप जमीन आसमानचा फरक आहे. सी बी आर आहे ना, C B R C B आरच्या जागेवरती बरोबर आहे आणि मला तीच आवडली, कारण का मला पण नाही आवडली एवढी, ती खास नाही वाटली ड्यूक. बट ठीक आहे, मी असं काय क- कोणाला त्या कम्पेअर नाही करत आहे मी बाईकबद्दल, बट तरी पण मला सी बी आर जास्ती आवडली because माझ्या सी बी आरमध्ये जो फील आहे, तो जो आवाज आहे, व्हॉईस आहे, त्या फील तो त्याच्यामध्ये बिलकुल पण नाही. फक्त एक नॉर्मल बाईकसारखी बाईक आहे. बट what ever, काही असू दे, बट ठीक होतं. बट आता आपण जाऊ पहिला, आता आपण निघतोय अं, सिद्धिविनायकला, गणपती मंदिरला निघतोय. सो आता सिद्धिविनायकला जाऊ आपण, दर्शन करू. तर मित्रांनो पोहोचलोय आपण. मित्रांनो आता जस्ट दर्शन झालेलं आहे. सो आता जाऊ आपण पहिला घरी. आणि आजचा थोडा प्लॅन कॅन्सल झालेला होता, जो प्लॅन केलेला बड्डेचा तो कॅन्सल झाला आहे. सो आता बघू कुठे नंतर मग जायचा प्लॅन आहे काय नाही. सो निघू पहिला आपण इथून आता. तर सो मित्रांनो आता मी इथेच ब्लॉग एंड करतोय. सो मित्रांनो मी ब्लॉग इथेच एंड करतोय आता. तर ब्लॉगमध्ये तुम्हाला खरंच मजा आली असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा ब्लॉगमध्ये. आणि राईड तर खूप भारी होती आज. आज मला खूप बेटर फील झाला ती गाडी चालवून, बट मला मजा नाही आली त्या गाडीमध्ये because मला माझी सी बी आरच पाहिजे आणि मला त्याशिवाय दुसरा कुठली गाडीचा फील घ्यायचा पण नाही. आता मला समजलं आहे, मी असं काही कम्पेअर नाही करत आहे, बट तरी पण ठीक होती. पिकअप वगैरे एकदम एकदम म्हणजे एकदम भारी होता गाडीचा, म्हणजे फीलच नव्हतं होत की गाडी चालवतोय. सो आता मी ब्लॉग इथे सेंड करतोय. सो भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. So until and now like, share, subscribe करा. So bye.